लोक लोक आमची वाडी बघ.
हे बघ कदमवाडी, कदमवाडी इकडे पण कदमवाडी आहे. खरंच आहे रे.
बघितले ना आमचं गाव कदमवाडी. अभिषेक बघ, प्रवीण बघ,
सेपरेट आहे कदमवाडी.
कदमवाडी सेपरेट आहे, समजला? बाप तो बाप होता है.
<laughs> संध्याकाळचे सात वाजले आणि आम्ही आता निघालोय मुंबईवरून कोल्हापुराला जाण्यासाठी. हम्म कोल्हापूरला जायचं पण पाऊस बघा, पाऊस पाऊस किती हा पाऊस.
सात वाजून पाच मिनिटं चाललेत.
हम्म पण आम्ही आता निघालेलो आहोत मुंबईवरून कोल्हापूरला.
आम्ही मालाडवरून निघालोय.
आता मालाडवरून आमची सातला बरोबर गाडी सुटली. तर भरपूर पाऊस आहे, भरपूर पाऊस आहे, त्यामुळे या काळोखात काहीही दिसणार नाही, काहीही म्हणजे काहीही.
एवढ्या रात्री आम्ही आता आता येईल पुणे, पुणे पुणे येईल.
तर असा हा आमचा प्रवास सुरू झालेला आहे कोल्हापूरच्या दिशेने.
आम्ही चाललोय कोल्हापूरला. मालाडवरून गाडी निघालेली. आता सध्या हा एवढ्या पावसाळ्यात आम्ही चाललोय पुण्यासाठी.
पण पावसाचं काय रे, काय काय करायचं या पावसाचं.
तर काही दिसणार नाही कारण काळोख आहे.
पण आता आपल्याला निघायचंच आहे, तर आम्ही निघालेलोच आहोत या काळोखातून.
बाकी सगळे पुढे बघतच राहा.
काही दिसणार नाही व्हिडिओ. तर आता वाजले
तर मंडळी आत्ता वाजले दीड, आम्ही पोचलोय साताऱ्याला.
आणि साताऱ्याला बसून आता मस्तपैकी वांग्याचं भरीत आणि काय
अक्का मसूर.
आणि अख्खा मसूर मागवलेला आहे.
चाट मसाला नाही
नाही हो चाट मसूर.
ब्लॅक नमक आहे.
हे बघा साताऱ्याचा अख्खा मसूर आणि वांग्याचं भरीत. कसं आहे भाऊ,
एक नंबर.
टेस्ट कर.
अरे सुगंध चांगला येतोय ना भाई.
हा
हा हा लगा लगा लगा.
लगा दो इसको, बिठा दो इधर.
छान आहे मसाला.
दिसा नहीं.
का?
रोटी का सुगंध
एक नंबर.
एक नंबर, एक नंबर सुगंध.
नाही, हॉटेलचं नाव आम्ही तुम्हाला थोडा वेळात दाखवू. आता जेवणावरनं उठवायचं नाही.
रेणुका
रेणुका हॉटेल, साताऱ्याला हायवेला रेणुका हॉटेल आहे.
या मालका बिलकाशी पण बोलूया.
चालू आहे का? चालू झालं तर मग आम्हाला कसं, तू एवढं काय खातो रे?
तो उल्हास कामटे ना, विलास कामटे घाटकोपरकर, त्याला हरवायचंय.
हा एवढा खाऊन हरवणार आहेस?
नाही नाही नाही, ह्याची प्रॅक्टिस करतोय हरवायची.
आता केवढं घेतलंयस?
हे बघ एवढं ही सवय आहे.
हे ह्याच्यात काय नाही होणार त्याच्याबरोबर.
त्याला हरवशील रे तू, मला वाटतं.
हा नाही नाही, पण त्याला हरवणार.
प्रॅक्टिस चालू ठेवतो.
हो, आणि ते गिफ्ट आहे ना, ते वॉच देतो ना, ते घेऊन येणार.
कधी उद्याच जाऊया,
नक्की आणणार, नक्की आणणार.
हो हो.
उद्या जाऊया,
हा नाही, हा व्हिडिओ बघून त्यांनी बोलवलं पाहिजे आपल्याला उद्या.
उद्याच जाऊया काय?
हॅशटॅग विलास कामटे.
काय लेका, काय जेवण झालं मर्दा, एकदम कडक जेवण.
सातारा हायवेला आहे,
हम्म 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 एवढं भारी तुम्हाला काय सांगू राव.
हॉटेल रेणुकामध्ये.
अहो आता काय सांगायचं, आम्ही साताऱ्यावर म्हणजे आता आम्ही जो जेवलोय म्हणजे आम्ही या रेणुका हॉटेलमध्ये, साताऱ्याच्या या रेणुका हॉटेलमध्ये, साताऱ्याच्या हायवेला लागूनच हे रेणुका हॉटेल आहे.
वाजले दीड वाजता जेवायला. कुठे गेला? हॉटेलमध्ये
तिथे आम्ही एकदम भारी जेवलो. म्हणजे भारी तुम्हाला काय सांगू गड्या, अं, आम्ही अख्खा मसूर आणि वांग्याचं भरीत खाल्लं. अहो जसं पोट भरलं ना तसं मन पण भरलं.
आज जेवतायत हेच मला वाटतं वाटतंय विलास कामतेला हरवू शकतात.
अहो केवढी ती चव, एकदम चवदार जेवण खाल्लंय आम्ही या रेणुका हॉटेलमध्ये. हम्म तुम्हीही कधी जर या मार्गाने जात असाल तर साताऱ्याला हायवेलाच लागून हे रेणुका हॉटेल आहे, तेव्हा नक्की या. म्हणजे या रेणुका हॉटेलची चव म्हणजे आह, काय चव. हा हा अरे हसमुख मालक काय त्यांची. हा आम्हाला पहिलं काय झालं, आम्ही जेव्हा इथे गाडी लावली तेव्हा आम्हाला वाटलं भरपूर गर्दी आहे, पण ह्यांची स्ट्रॅटजी असते की बाबा गर गर्दी वाटली पाहिजे, लोक आली पाहिजे.
एवढ्या पावसातून आम्ही चाललोय कोल्हापूरला. कोल्हापूरला जाण्याचं कारण फक्त हेच आहे की माझ्या मित्राच्या घरी जी कुत्री आहे, कुत्री राहत नाही म्हणून कोल्हापूरला ठेवली होती तिला.
काय बिझनेस माइंड आहे या माणसाचं. हा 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 आणि या मालकाच्याच आजूबाजूला ज्या दोन तीन गाड्या आहेत त्या सगळ्या मालकाच्याच आहेत.
तर त्यासाठी तिला आणण्यासाठी आम्ही परत कोल्हापूरला जातोय.
पण कमाल भारी वाटलं, एकदम भारी. हम्म मर्दा काय चव होती या जेवणाला. हा हा मर्दा. चला सकाळचे सात वाजले, सात वाजता आम्ही पोचलोय कोल्हापूरला. सात वाजून दहा मिनिटं झालेत. आता आम्ही निघालोय इथून शाहू महाराज पॅलेस बघण्यासाठी. हम्म इथून सात किलोमीटर लांब आहे शाहू महाराज पॅलेस. तर आम्ही आता जातोय शाहू महाराज पॅलेस या ठिकाणी. तर बघू शकता आमचा ब्लॉग. ही ही बॉडी पडलेली आहे, ही बॉडी झोपली आहे, ती एक दुसरी बॉडी झोपलेली आहे. आणि नंतर हे उठून म्हणणार, अरे यार प्रवासाचा खूप थकवा झालाय. ह्यांना आता झोपून कसा काय प्रवासाचा थकवा होणार? हे तुम्ही सांगा बाबा, काय कसा बाबा झोपून प्रवासाचा थकवा होत असेल ह्यांना? नंतर उठून हे बोलणार का? हेच बोलणार की आम्हाला प्रवासाचा थकवा झाला रे एवढा.
काय ते आलात नाही उरी.
आम्ही काय झालं, आम्ही गेलो होतो पहिलंच शाहू महाराज पॅलेसच्या इथे, पण काही कारणास्तव म्हणजे तिथे साडेसातला ओपन होत नाही शाहू महाराज पॅलेस, ते नऊ वाजता ओपन होतं, म्हणून आम्ही परत रिटर्न आलो. तर बघतोय तर हा रंकाळ्याचा तलाव, एक नंबर रंकाळ्याचा तलाव. तुम्ही बघू शकता रंकाळ्याचा तलाव, आजूबाजूचा परिसर. हा हा कमाल. काय मर्दा काय दिसतंय हे. हा हा. तर जर कोणालाही जर शाहू महाराज पॅलेसला जायचं असेल तर साडेनऊ वाजता ते पॅलेस चालू होतं, म्हणजे नऊच्या नंतरच जायचं.
हम्म. तर हा तोपर्यंत आम्ही आलो रंकाळ्याला. आणि हे ब- समोर जे बघताय हे अं, शाहू महाराज शिक्षण प्रसारक मंडळाचं ते हे आहे शिक्षणाचं. पण कमाल हे सगळे आजूबाजूची स्टॉल रंकाळ्याच्या इथे. कदाचित संध्याकाळच्या वेळी या ठिकाणी अं, खूप गर्दी होत असेल. जसे जुहू चौपाटीला वगैरे बसतात तसं तसे इथे बसले जात असतील लोक. वा, पण मस्त वाटलं हे रंकाळ्याचं तलाव. म्हणजे काहीतरी इकडे आल्यावर काहीतरी दाखवण्यासारखं मला मिळालं असं मला वाटतंय. पण अजूनही पुढे काही काय अं, दाखवण्यासारखं मिळेल असं वाटतंय आणि आपण दाखवत राहू. पण हे भारी वाटतंय हे रंकाळ्याचं तलाव. हम्म. काय श्री शाहू श- शिक्षण प्रसारक मंडळाचं जे तुम्ही बघताय. हा रंकाळा तलाव भारी. तर आता आम्ही इथून दाजीपूरला निघायचं आहे आम्हाला. इकडून आम्ही जाणार दाजीपूरला, दाजीपूर अभय अरण्यामध्ये. हां, तिथे गेल्यावर खूप काही बघायला मिळेल असं मला वाटतं. त्यामुळे तुम्ही कंटिन्यू बघत राहा ब्लॉग, म्हणजे तेव्हाच तुम्हाला कळेल की बाबा पुढे काय आहे, बाबा हा दाखवणार काय आहे. हां हां आणि खरंच ब्लॉग वगैरे आवडला तर नक्कीच लाईक, शेअर सगळं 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 तुम्हाला वाटेल तसं. तर हा वडापाव आम्ही मागवलेला आहे.
कोल्हापूर स्पेशल
दाजीपूरला जाता जाता वडापाव खाऊया. तर इकडे वडापाव असा मिळत नाही, तर त्यांना वाटलं की आम्हाला वाटलं की तो पाव आपल्या इकडे जसं पाव असतो तसं.
वडापाव, वडापाव, ब्राऊन ब्रेड वडापाव.
तर इकडे हा ब्राऊन ब्रेड मिळतो, ब्रेड ब्रेड पाव.
आणि हे काय?
तर कुलदीप दादा आणि अं, अभिने मागवलं कटवडा, आम्ही आपलं वडापाव.
आणि हा कटवडा. कळलं पाहिजे.
पण हा कमाल होती चटणी. हो हो. आणि आता दाजीपूरला जाता जाता मध्येच हे पाणी भरलेलं दिसतंय. नदीला असा पूर आल्यासारखा वाटतोय आणि त्यामुळे गाडी ह्या थांबलेल्या आहेत. हम्म. चला चला चला, अरे मर्दा काय झालं? तर ही आपल्या पुढची गाडी जायला निघालेली आहे. रात्रभर कुलदीप दादाने गाडी चालवली, त्यामुळे तो आता म्हण थोडा आराम करतोय. आणि अभि आपला अभि पाटील जो आहे याने गाडी अं, चालवायला घेतलेली आहे. तर चला गाडी चालू झाली हळूहळू हळूहळू. समोरची गाडी पण या पाण्यातून आलेली आहे आणि आम्ही पण आता याच गाडीतून जाणार, म्हणजे याच पाण्यातून. बघा कदाचित हे पाणी कमी त्यामुळे येत आहेत, त्यामुळे त्यामुळे आम्ही ही गाडी टाकलेली आहे. आपण बघा कसा भरलेला पाऊस आहे, भरलेला म्हणजे पूर्ण पाणी भरलेलं आहे. आणि आपण या पाण्यातून गाडी टाकलेली आणि या आपण त्या साईडला पार झालेलो आहोत. वा, आता आम्ही दाजीपूरला जाण्यासाठी सज्ज.
हम्म चला पाणी भरलेलं आता मस्त वाटते हा निसर्ग. पण हे पूर्ण जे हे ही ही बाजूला आजूबाजूला जी शेती दिसते ही ऊसाची शेती आहे आणि हे पूर्ण पाण्याने भरलेले आहे, पूर्ण पाण्याने भरलेले. वाह, पण निसर्ग बघा हो, एकदम हरियाली हरियाली हरियाली. हे ते जा हे जे दाजीपूर ठिकाण आहे ना, हे कोकण आणि आपलं कोल्हापूर याला लागून आहे का पूर्णपणे. आणि आम्ही म्हणजे ते एका बॉर्डरवर आहे, एका सीमेवर आहे. चला असं आम्ही आता पोचलेलो आहोत पाटलांच्या वाड्यावर. हा पाटलांच्या वाड्यावर बघा, हा पाटलांचा वाडा. हम्म. आणि ज्यासाठी आम्ही इथे आलोय ते म्हणजे ब्रोनीला घेण्यासाठी. ब्रोनी जी कुत्री आहे हिला घेण्यासाठी आलेलो आहोत. आणि ही ब्रोनी बघा त्यांच्या मालकाला बघून कशी, कुलदीप दादाला आणि दीपकला बघून कशी खुश होऊन नाचते ती इकडे तिकडे. वाह, खरंच म्हणजे प्राण्यांचं प्राण्यांना प्रेम असतं का, प्राण्यांना भावना असतात का, या ह्या व्हिडिओतून तुम्ही खरंच बघू शकता. ही दोन दिवस झालं ही या कुत्रीला कुलदीप दादा इकडे ठेवून गेला, त्यांचा मित्र पाटील यांच्या घरी इथे ठेवून गेलेला आणि ती दोन दिवस जेवत नव्हते म्हणून कुलदीप दादा म्हटलं की आता तिला घेऊन येऊया आपण मुंबईला. तिला आणण्यासाठी आम्ही जो एवढं गाडी वगैरे करून गेलेलो आहोत. आणि गेल्यानंतर ही कुत्री एवढी खुश झाली, ब्रुनी नाव तिचं, एवढी खुश झाली एवढी खुश झाली, बघा कशा उड्या मारते, तिला राहवतच नाही. म्हणजे हा आनंद कसा व्यक्त करावा काय की काय करावं हे तिला कळतच नाही.
खेळू दे, खेळू दे ती.
एवढं कमाल, म्हणजे काही रिलेशन असतो एवढं. म्हणजे आपण एखाद्यावर जीव लावला ना तर तो जीव खरंच लागतो.
ए दादा.
आणि हे मुक्या प्राण्यांना सुद्धा कळतं. म्हणजे
त्यांना त्रास देऊन ठेवला. चला चला जीजी, हा काळजी का.
गणपती बाप्पा. चला
असं ऊन पडलं पाहिजे बाबा. डॅमला पाणी अजून कमी नाही आलंय, रस्त्यावर आहे. हा आता येताना आम्हाला आम्ही याला हल्दी आणि ते पण थोडं थोडं हे आलंय. हा पण रस्त्यावर पाणी आहे अजून.
जाऊन दे. चला येतो मध्ये बघू आता दिवाळीच्या नंतर. आता आपला तोच रस्ता, हा कोल्हापूरच बरं पडणार. नको त्या रस्त्याचं ह्याचं टेन्शन आहे. मा आता मा- परवा पण जाताना बोललो बंद आहे, पण ते रिक्स नको रस्त्याला पाणी असलं तर. हा म्हणून हा चालेल, चला चल बाय बाय.
चल. दाजीपूर अभय अरण्यमधून आम्ही निघालोय आता कुठे आपला डायरेक्ट आता मुंबईला. काय रस्ता आहे काय म्हणजे बघू शकता, तो जो निसर्ग आहे ना हा कमालच आहे. काय म्हणशील दादा?
इकडचं निसर्ग नाही, इकडचं सौंदर्य आहे ना, लोकांना बोलून समजणार नाही अभयारण्याचं सौंदर्य काय असतं.
हा.
मुळात बघायला गेलं तर अभयारण्यामध्ये जे माणसं जगतात ना त्यांची वाईल्ड लाईफ ही वेगळीच असते आणि त्यांचं काय एक लकी मॅन असतात ते, की त्यांना ह्या सह्याद्रीच्या कुशीत जन्माला भेटलंय आणि हे सौंदर्य त्यांना स्वतःहून उपभोगायला भेटतंय.
हम्म हम्म. हा.
तुम्ही स्वतः हे बघा, मिनी स्वित्झर्लंड, मिनी कशाला स्वित्झर्लंडच आहे ऑफकोर्स.
हा. हा ना.
बघा ढगाळ वातावरण आणि ते मुळात अजून मोठी गंमत काय माहिती काय, इथे वर्षातून पाच महिने खरोखरचा पाऊस पडतो.
हा.
पाच महिने, जसा चेरापुंजीला पाऊस आहे, त्यानंतर दुसरा पाऊस असेल तर तो कुठे वाईल्ड लाईफ म्हणजे जसं दाजीपूर राधानगरी अभयारण्यामध्येच आहे.
हा हा. हा.
हे गाव ओलवणमध्ये दाजीपूर हे गाव आहे आणि आपण आलो आहे पाटलांच्या गावी,
ओके. पाटलांचं गाव
सुभाष पाटील यांच्या गावी आपण आलेलो आहे. इकडचे आपले माजी सभा सरपंच आहेत, तंटामुक्ती अध्यक्ष आहेत आणि आपले मित्र सूर्यकांत पाटील, रविकांत पाटील यांचे काका आहेत ते, त्यांचंच घर झालं.
आणि आपले मित्र पाटील, त्यांचे पण नाव.
सौंदर्य खूप चांगलं आहे. स्वतः या इथे जंगल सफारी घ्या, अभयारण्याचा आस्वाद घ्या, निसर्ग बघा.
हिच्यासोबत निसर्ग बघा. हे हिच्यासाठी आलोय आम्ही. ब्रुनी,
बस बस मध्ये बस, नाही ती खालीच बसणार किती झालं ते.
ब्रुनी.
हे बघ, हे हे बघ, हा बघून घे, टाक्याचा वाडा.
हा हा. ठक्याचा वाडा प्रवेशद्वार.
इथून तंबू निवास आहे, म्हणजे पुढे ना हे केलेलं आहे त्यांनी, टेंट बिंट बांधलेले आहेत मस्त.
हा हा हा.
आणि इथून वा हे चालू होऊन जातं, जंगल सफारी चालू होते.
तंबू निवास इथून चालू होते ना जंगल निवास.
हा इथून
तुला ठेवले पाहिजे होते ना तिकडे.
इथून एक चालू होते.
हा
हे बघ, हे एक बघून घे, हे बघ, हे जम माळेवाडी, इथून एक जंगल सफारी चालू होते.
हा
बावीस किलोमीटरची जंगल सफारी आहे.
हा हा
सतराशे रुपये गव्हर्नमेंट अधिकृत पावतीने तुम्ही बघू शकतात.
हा.
आणि खूप सारे प्राणी, जे प्राणी मित्र आहेत त्यांना ही गोष्ट समजू शकते. प्राणी बघायला भेटतील, वाघ, बिबटे, जेवढे जंगलात प्राणी भेटतात ते इथे आहेत. हे छत्रपती शाहू महाराजांच्या पुरा राजवटाचा भाग आहे हा.
हा जो सगळा
हा हा पुरा जे राधानगरी कोल्हापूर हे त्यांच्याच त्यांच्या शासनाखाली हा प्रगत रा म्हणजे प्रगत गाव आहे.
हम्म पूर आलाय,
हे इथं ना काही गोष्टी सांगूनच गेले.
पूर आलाय, पूर.
आता कॅमेरा चालू बघून ठेवा तुम्ही.
तुला ठेवायचं इथे, राहणार नाही इथे.
सोंगटेचा बंगला कुठे आहे? इथेच आहे ना.
तुझा बंगला वेगळा आहे काय?
त्यांनी बंगला बांधलेला तो बोललो ना मी तुम्हाला. आम्ही आता आलेलो ना ते बघ मग नाही त्याच्या आधी, आणि आता आलेलो तर मी इथे होतो.
हम्म
त्यांचा आहे बांधलेला.
नाही आता हे बापू हे बाबा पाटलांचं आहे.
बघ हे काय
हा हे पाटलांचं. आम्ही इथे ह्या रूम मध्ये होतो.
बघ.
ओ बापू, बापू इथे जेवण बिवण बनवतात, एक नंबर जेवण.
हे हम्म
आहे पहिले गडिंगला आपले ऍक्च्युली आहे ते कोल्हापूर गडिंगलचे, पण त्यांनी त्यांची भरपूर पुरी पिढी इथे गेली राहणार. आणि असं हे कल्पेशने ह्या दोन शेर तोडले इकडच्या.
पालव
कल्पेश घाग
गा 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 पालव नाही, कल्पेश घाग. घरात कोण नाही वाटत.
नाही असतील कोल्हापूर. समोरचा निसर्ग बघ.
हम्म या सह्याद्रीच्या पर्वतात.
हे कधीही तुम्ही आलात इथे तर इथे तुम्ही बुकिंग करू शकता.
हा हे नंदनवन, नंदनवन डीजी होमस्टे. आम्ही तुमच्या सुट्टीच्या आठवणीत आहोत. कोण आहे ओळखीचे दादा?
हा मग बापू शेठ, बापू गोलाप
चल आता खाली बस, खाली बस, चल. राहायला तुला आठवी बघतो जसं काय.
जंगल सफारी, जंगल सफारी वाहन भाडे अठराशे रुपये, अभयारण्य शुल्क प्रति व्यक्ती पन्नास रुपये, पाच ते बारा वर्षापर्यंतचे तीस रुपये. दाजीपूर कॅम्प टाक्याचा वाडा जो आपण पहिल्यांदा बघितला, सुभाष पाटील अध्यक्ष ज्यांच्या घरी आपण गेलो होतो.
हा हा
हे सर्व त्यांच्या अंडर येतं. तंबू निवास, तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला सर्व प्रकारच्या सुखसुविधा इथे भेटतील. एका तंबू निवास मध्ये चार व्यक्ती निवास करू शकतात. दोन व्यक्तींकरता हजार रुपये व जादा दोन व्यक्तींकरता दोनशे रुपये प्रमाणे दर आकारण्यात येईल.
हम्म.
आता हा जो पिंजरा आहे, हा पिंजऱ्यामध्ये पहिल्या सांबर, हरण, बेकर, वाघ असे ठेवायचे.
हा.
कारण की जसा हा हा गवा आहे, हा बघून घ्या, स्टॅच्यू गवा बनवलेला आहे.
हम्म. हम्म.
वन अधिकाऱ्यांचा ऑफिस आहे. राधानगरी अभयारण्य पर्यटक प्रवेश दाजीपूर. जसं आपण हे बघितलं, काय काय दिसणार आहे, ही जंगल सफारी, जम जंगल सफारी, शिवगड, माळे आणि उगवाई देवी यांचं ग्रामस्थ देवस्थान आहे,
हम्म. शिवगड, माळवाडी डॅम, उगवाई देवी मंदिर. हा, आणि मी मगाशी तुम्हाला जीप दाखवली ती ओपन जीप मधून सफारी.
ते आहेत दाजीपूर कॅम्प म्हणून.
हा हा.
आणि इन्स्टिट्यूट इन्फॉर्मेशन सेंटर, नॅचरल, हा गाईड बीड सर्व आहे इथे.
इथे गाईड वगैरे असतील ना सगळं माहिती देणार?
सर्व तुम्हाला डिटेल दिलेलं, कुठले प्राणी बघायला भेटतील कुठले नाही. नेचर इन्फॉर्मेशन सेंटर राधानगरी अभयारण्य. हे वरती बघ,
अच्छा, होल्डिंग. या सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत ना आता?
नाही सह्याद्रीच्या पर्वतरांगा या नाही, सह्याद्रीच्या पर्वतरांगा या अशा नसतात, त्या पातळ गाळ्या असतात.
मग
हे दाजीपूरचा अभयारण्याचा हा एंट्री गेट आहे.
मग हे
हा इथे चेकपोस्ट असतो, म्हणजे असा बॅरी, इथे पण एक हे असतो.
हा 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 बॅरिगेड.
हा आता तुला एक सांगतो, जीजी बघ आपल्या आधी इथे येऊन उभा आहे.
हा अरे
बंद कर आता, तुला पुढे दाखवतो स्टॉप. त्याकडे तोंड केलं वाटलं दारू
हा हा हा.
बस बस खाली.
आता आपण आलोय कोंडा घाटाच्या एंड वर. कोंडा घाट इथे समाप्त होतो.
कोंडा घाटाचे. हो हो, काय क्लायमेट.
कोंडा घाट हा समाप्त होतो आणि ही हद्द बघा, इथून हद्द ही कोल्हापूर हद्द संपते आणि कोकणाची हद्द चालू होते सिंधुदुर्ग. आता उत्तर आणि त्या बाजूला उत्तर आणि त्या
म्हणजे कोल्हापूर जिल्हा जसं. हा राधानगरीचाच भाग आहे ना दादा?
हम्म राधानगरी अभयारण्य.
तो शिस्तबद्ध सर्वांनी आपापले चप्पल काढलेले आहेत आणि आणि इथे सर्व लिहिलेलं आहे, पर्यटकांनी पादत्राणे स्वतःच्या जबाबदारीने काढणे आहे. आतून फोटो व्हिडिओ शूटिंग करण्यास सक्त मनाई आहे. आत येताना मोबाईल स्विच ऑफ करून येणे, तसेच मोबाईल फोन धुवून फोटो अगर व्हिडिओ शूटिंग केल्यास दंडात्मक कार्यवाही केली जाईल, याची सर्व पर्यटकांनी नोंद घ्यावी. बघा तर हे जे आहे शाहू महाराज पॅलेस. इथे शूटिंग करण्यास म- मनाई आहे, त्यामुळे शूटिंग काय काढता येणार नाही, त्यामुळे हे इथेच बंद करतो. आत्ताच आम्ही जस्ट शाहू महाराज पॅलेसमधून जाऊन बाहेर आलो. एक नंबर आहे, म्हणजे त्यांच्या हत्यार हे ते सामान म्हणजे पूर्वीचं जे म्युझियममध्ये आहे एक नंबर आहे. तुम्ही म्हणजे खरंच ते मी सांगतो काय, कधीतरी जर कोल्हापूरला आलात तर तुम्ही नक्कीच शाहू महाराज पॅलेसला भेट द्या. म्हणजे पूर्वीची लोक कशी होती काय ते, म्हणजे शाहू महाराजांचं म्हणजे तेव्हापासूनचे जे म्युझियममध्ये ठेवलेले जे वस्त्र आहेत, हत्यार आहेत, हे तुम्ही बघू शकता. हा, आणि हा त्यांनी जे जे प्रा-, ज्या ज्या प्राण्यांची शिकार केलेले आहेत आणि ते सगळे प्राणी म्हणजे तिथे आहेत जसेच्या तसे. म्हणजे त्यांचं वरचं जे कातडं आहे हे ते आहे आणि आतमध्ये सगळं कापूस वगैरे भरलेलं, पण हे तुम्ही आर्टिफिशियल केलेलं. पण वरचं जे कातडं आहे ज्या प्राण्यांचं ते म्हणजे ओरिजिनल आहे, ओरिजिनल. पण तुम्ही बघू शकता, म्हणजे कधीही तुम्हाला वाटलं तुम्ही कोल्हापूरला आलात तर चाळीस रुपयाचं तिकीट आहे एका माणसाचं आणि लहान मुलांचं वीस रुपये तिकीट आहे. असं हे शाहू महाराज पॅलेसमध्ये बघण्यासारखं भरपूर काय आहे.
त्यांचे वंशावळ वरती राहतात.
हा, आणि त्यांच्या वरच्या म-, माळ्यावर, अ, म्हणजे वरच्या फ्लोअरला वंशावर राहतात त्यांचे जे कोण आहेत आत्ता तिकडे, आत्ता एंट्री नाही. पण शाहू महाराज पॅलेस हे बघण्यासारखं आहे. अशी खूप गर्दी असते, खूप लोक येतात, तर तुम्ही या. चला आता आम्ही परत परतीचा प्रवास आमचा मुंबईकडे जाण्याचा चालूच आहे. म्हणजे त्या कुत्रीला म्हणजे आमच्या ब्रोनीला घेऊन येण्याच्या नादात आमचं, अ, शाहू महाराज पॅलेस बघणं झालं. तर हा आहे सुंदर असा व्ह्यू शाहू महाराज पॅलेसचा.